नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, महायुतीचं सरकार मोठ्या प्रमाणावर निवडून आलं, त्यांना मोठ्या प्रमाणावर विजय मिळाला. याच माध्यमातून या विजयामागे आम्हाला लाडक्या बहिणीचा मोठा आशीर्वाद मिळालेला आहे, यामुळेच आम्ही एवढे मोठ्या प्रमाणावर निवडून आलेलो आहोत असं त्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीचा मोठा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच माध्यमातून 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदांची शपथ झाली. मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या माध्यमातून घेण्यात आली. आणि याच माध्यमातून त्यांनी केलेल्या जाहीरनाम्यामध्ये लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपयामधून 2100 रुपये देऊ असं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये घोषणा करण्यात आली होती. त्यांच्या माध्यमातून ही मोठी घोषणा करण्यात आली. नेमकं आता यांचं सरकार निवडून आलेले आहे आणि ही घोषणा केलेली केव्हा परिपूर्ण करणार या एक पत्रकार परिषद 7 डिसेंबर रोजी बोलण्यात आली. याच माध्यमातून मुख्यमंत्री यांना उत्तर देताना लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार याबद्दलच त्यांनी उत्तर दिले.
तर लाडकी बहीण योजना याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे. 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीच झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेलं आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशियरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणीच्या निकषामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होणार असे आपण विविध चॅनलवरती किंवा बातम्याच्या माध्यमातून ऐकत आहोत. नेमका यामध्ये काय निकषामध्ये बदल झालेले आहेत आता आपण ऐकलेलोच आहोत. याच माध्यमातून यामध्ये पूर्वी असलेल्या निकष हेच कटाक्षाने पाळले जाणार. नेमकं यामध्ये कुठल्याही प्रकारचे निकष बदल करण्यात आलेले नाहीत. याचमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे बोगस पद्धतीने काही महिला किंवा महिला कार्यकर्ते यांच्या माध्यमातून यांचा लाभ घेतला जात आहे. ते पात्र नसूनही इतर योजनांचा लाभ घेत असताना सुद्धा या योजनेचा लाभ घेत असताना दिसत आहेत. याच्या माध्यमातून ज्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे त्या पद्धतीचे जे काही बोगस पद्धतीने लाभ घेत आहेत त्यांना या योजनेतून बाहेर करून यामध्ये 600 रुपयांचे जो 2100 रुपयाचा हप्ता यामध्ये त्यांनी आर्थिक तरतूद केल्यानंतर नेमका यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नक्कीच मिळणार आहे असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. याच माध्यमातून लाडक्या बहिणीने 2100 रुपये कधी मिळणार याबद्दल एक मोठा अपडेट होता आणि यामध्ये निकष काय बदल करण्यात आले आहेत याबद्दलही थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट व विविध साऱ्या योजनांची माहिती व जे काही अनुदान शासनाच्या माध्यमातून व सरकारच्या माध्यमातून दिले जाते याबद्दल विविध प्रकारची माहिती अपडेट घेतच असतो. याबद्दल नवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.